क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरींचं निधन झालंय. दीर्घ आजारानं संझगिरींची प्राणज्योत मालवली. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. क्रीडा क्षेत्रासाठी धक्कादायक अशी ही बातमी समोर आलेली आहे. क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरींचं निधन झालेलं आहे. दीर्घ आजारानं संझगिरींची प्राणज्योत मालवलेली आहे. लीलावती रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. क्रीडा विश्वात द्वारकानाथ संझगिरींचं एक मोठं नाव आहे. क्रिकेटवरचं विश्लेषण असेल किंवा क्रिकेट समीक्षक म्हणून एक वेगळ्या प्रकारची ओळख द्वारकानाथ संझगिरी यांची होती. मात्र आता एक धक्कादायक आणि दुःखद अशी बातमी आलेली. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान संझगिरी यांची प्राणज्योत मालवलेली आहे. लीलावती रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते, तर दीर्घ आजारानं संझगिरींची प्राणज्योत मालवलेली आहे. संझगिरींच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार केलं जाणार आहे. द्वारकानाथ संझगिरी यांचे वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी दीर्घ आजारानं निधन झालेलं आहे. क्रिकेट समीक्षक आणि क्रिकेट विश्वातलं, क्रिकेट जगतातलं एक मोठं नाव द्वारकानाथ संझगिरी. क्रिकेटवरचं विश्लेषण किंवा इतरही महत्त्वाच्या क्रिकेट संदर्भातल्या गोष्टीमध्ये, क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये द्वारकानाथ संझगिरी यांचं एक मोठं नाव. मात्र क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं निधन झालेलं आहे. दीर्घ आजारानं संझगिरींची प्राणज्योत मालवलेली आहे. लीलावती रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यानच द्वारकानाथ संझगिरी यांची प्राणज्योत मालवलेली आहे. ज्येष्ठ क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांच्यावरती उद्या त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण डोईफोडे आपल्यासोबत जोडलेत. किरण, खरं तर क्रीडा समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं निधन झालेलं आहे. दुःखद अशी बातमी आहे. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. काय सविस्तर माहिती?
नक्कीच, कारण दुःखद अशी घटना आहे. द्वारकानाथ संझगिरी क्रिकेट समीक्षक होते, त्यांचे दीर्घ आजाराने असं निधन झालं आहे. लीलावती रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. संझगिरी मुंबई महापालिकेचे उच्च उच्च पदावर ते होते. आपण जर त्यांचं कारकीर्द जर पाहिली तर लेखक, दूरदर्शन प्रस्तुतकर्ता आणि संगीत कार्यक्रम कार्यक्रमाचे ते सादरकर्ते देखील होते. जवळपास पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक मासिके आणि वर्तमानपत्रासाठी प्रामुख्याने.
नक्कीच किरण, मी काही क्षणासाठी तुला थांबवतोय. आपल्यासोबत national news editor Prasanna Joshi sir जोडले आहेत. मी सरांकडे जाणार आहे. जोशी सर, अत्यंत धक्कादायक आणि क्रीडा विश्वातली बातमी खळबळजनक समोर आली आहे. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असताना ज्येष्ठ क्रीडा समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं दुःखद निधन झालंय. काय सांगाल?
द्वारकानाथ संझगिरी म्हणजे महाराष्ट्रातून मराठीतून क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा पत्रकारिता ज्यांनी अगदी मोठ्या प्रमाणात केली आणि त्याच्या स्वतःच्या नावाचे झेंडे रोवले अशी जी नावं होती, शिरीष कणेकर, करमरकर असतील, द्वारकानाथ संझगिरी असतील, ही ती सगळी फळी होती. आणि त्याच्यामध्ये संझगिरींनी स्वतःच्या खुमासदार शैलीनं चित्र क्रिकेटचा सामना हा चित्रपटाची कथा सांगावी अशा प्रकारे ते लिहायचे आणि सर्वसामान्यांच्या भाषेतून ते सगळ्यांची विकेट घ्यायचे आणि ती विकेट घेण्यामध्ये सुद्धा त्या क्रिकेटपटूला आनंदच व्हायचा. अशा प्रकारे ज्यांचं लेखन होतं आणि बोलणं सुद्धा होतं असे संझगिरी. संझगिरी फक्त क्रिकेट समीक्षक होते असं म्हणणं थोडंसं त्यांच्यावर अन्याय करणारं ठरेल, कारण ते उत्तम चित्रपट समीक्षक सुद्धा होते. चित्रपट असतील किंवा चित्रपटातली गाणी असतील, आशा भोसले, लता मंगेशकर, तलत मेहमूद किंवा ही सगळी मंडळी त्या काळातली सगळी होती, रफी असतील, किशोर कुमार असतील, यांच्यावरची त्यांची गाण्याचे ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम सुद्धा झालेले आहेत आणि ते अतिशय गाजलेले आहेत. आणि क्रिकेट आणि स्पोर्ट्सवरती तर त्यांचं प्रेम होतंच. क्रिकेटचे तर ते त्यांचं लेखन वाचन विविध वृत्तपत्रामध्ये जो कॉलम यायचा तो वाचायला अगदी लोक आवडीने पेपर घ्यायचे, असे त्यांच्या आठवणी पण आहेत. शेवटपर्यंत ते कार्यरत होते. आम्ही काही सहकारी, त्यांचे सहकारी किंवा स्नेही अशी मंडळी आता मागच्या महिन्यातच जाऊन त्यांना भेटून आलो होतो. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि शेवटचं सुद्धा पुस्तक त्यांचं येणं बाकी होतं. अशा प्रकारे कार्यरत राहिलेले द्वारकानाथ संझगिरी क्रिकेट विश्वात, क्रीडा क्षेत्रामध्ये आणि चित्रपट समीक्षकेच्या समीक्षेच्या क्षेत्रामध्ये नेहमी त्यांचं नाव कायम राहील.
नक्कीच जोशी सर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आली.